नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे जुन्नर पोलीस स्टेशनच्या समोर. काल जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर एक गंभीर असा गुन्हा नोंद झालेला आहे. त्याचीच माहिती आता मी जुन्नर पोलिसांकडून घेतलेली आहे. तर तो गुन्हा थेट झालेला आहे आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगाव यांचे जे प्रकल्प अधिकारी जे आहेत त्यांचं नाव प्रदीप देसाई यांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि एका महिलेने हा गुन्हा दाखल केलेला आहे. ही महिला सोनावळे, जुन्नर तालुक्यातलं एक सोनावळे आश्रमशाळा आहे, त्या ठिकाणी काम करते आणि तिचे पती देखील त्याच ठिकाणी काम करतायत, सोबत शिक्षकाचं काम करतायत. आणि हे शिक्षणाचं काम करत असताना प्रदीप देसाई दिनांक 24/9/2024 रोजी, म्हणजे गेल्या वर्षी त्या ठिकाणी 8:45 वाजता सकाळच्या सुमारास आले आणि त्यांनी तिथं जे मुख्याध्यापक होते त्यांच्या कार्यालयामध्ये येऊन सर्व शिक्षक आणि स्टाफना तिथं बोलवलं आणि त्या ठिकाणी बोलवल्याच्या नंतर हे जे आरोपी आहेत देसाई दमदाटी करायला सुरुवात केली. तर दमदाटीमध्ये बोलता बोलता जे काय बोलायचं आहे, जे काय शिस्त लावायची आहे ते सोडलं आणि देसाई हे भलतंच बोलू लागले. त्याच्यामध्ये या FIRमध्ये आरोप केला आहे, त्यामध्ये देसाई असं तिथं म्हणतायत, एका एकाला घोडे लावतो चामारी, लय माजले तुम्ही भोसडीच्यांनो, आता एकेकाची चांगलीच वाजवतो, अशी अत्यंत घाणेरडी भाषा त्यांनी त्या ठिकाणी वापरली. यामुळं तिथल्या ज्या महिला स्टाफ आहे त्यांना लज्जा उत्पन्न झाली, थोडक्यात त्यांचा विनयभंग झाला. मीटिंग वगैरे आटोपल्याच्या नंतर सर्वांना ज्याच्या त्याच्या वर्गामध्ये या देसाईंनी जायला लावलं. त्यावेळी ही जी महिला आहे 38 वर्षाची, ही महिला देखील तिच्या तिसरीच्या वर्गामध्ये शिकवायला गेली. ही महिला शिक्षिका गेल्यानंतर प्रकल्प अधिकारी देसाई हे तिच्या पाठीमागे ते वर्गामध्ये आले. आल्यानंतर त्यांनी ह्या शिक्षिकेकडं अत्यंत घाणेरड्या नजरेने पाहिलं असं ह्या शिक्षिकेने FIRमध्ये नमूद केलेलं आहे. आणि काय झालं, त्यांनी काय काय केलं तर ते म्हणतात की ह्या देसाई यांनी माझ्याकडे पाहून अत्यंत अश्लील घाणेरड्या नजरेने पाहिले, त्यांचे हावभाव अश्लील होते आणि मग त्यांनी मला त्याचं नाव विचारलं, मग मी माझं नाव सांगितलं आणि मग ते म्हणायला लागले का तुझे मिस्टर इथंच कामाला आहेत का? तर मी त्यांना हो म्हटले. तर त्यांनी माझ्या मिस्टरांचं नाव विचारलं. त्यावेळी मग ह्या प्रकल्प अधिकारी देसाईंनी त्या जे नाव आहे ते स्वतःच्या कागदावर त्या ठिकाणी लिहून घेतलं. त्यांनी घाणेरडा उद्देश ठेवला आणि तिथून निघून गेले. आणि यानंतर काय झालं, का काही दिवसांनी ह्या महिलेचे जे पती आहेत, हे पती तिथंच आहे शिकवायला शाळेमध्ये, आदिवासी आश्रम शाळेमध्ये. तिथल्या त्या पतीला त्रास द्यायला ह्या देसाईंनी सुरुवात केली आणि ह्या पतीला काहीतरी कारण सांगून त्यांची त्यांनी बदली केली, निलंबन केलं, त्रास द्यायचा सिलसिला हा चालू ठेवला. आता याच्यात काय काय घडलंय, याच्यामध्ये FIR मध्ये लिहिलंय का माझे मिस्टरचे निलंबन केले, त्यांना थोड्याच दिवसामध्ये लगेच कामाला घेऊन शासकीय आश्रमशाळा झाई, तालुका तलासरी, जिल्हा पालघर या ठिकाणी बदली केली. म्हणजे इथून थेट पालघरला बदली केली. मग माझे मिस्टर न्यायालयामध्ये गेले, त्याचा निकाल माझ्या मिस्टरांच्या बाजूने लागल्याने ते सोमतवाडी शाळेमध्ये हजर होण्यासाठी गेले असता त्यांना जाणीवपूर्वक 8 दिवस हजर करून घेतले नाही. नंतर त्यांनी त्यांच्या ऑफिसला घोडेगाव येथे बोलून घेतले. तेथे त्यांनी माझ्या मिस्टरांना धमकी दिली की तुला व तुझ्या बायकोला सोडणार नाही, दोघांनाही निलंबित करणारच, माझ्या वरपर्यंत ओळखी आहे, माझं कोणीच काही करू शकत नाही. आणि नंतर 7 मे 2024 रोजी मला जुन्या बालसंगोपन रजेबाबत नोटीस दिली म्हणून मी खुलासा केला असता त्यांनी तो खुलासा नामंजूर केला आणि परत खुलासा करायला नोटीस दिली. तर ही नोटीस मला देणं अपेक्षित नव्हतं. याचा अर्थ ते जाणीवपूर्वक मला त्रास देण्याच्या उद्देशाने घाणेरड्या विचारांनी त्रास देत आहेत. मग यांचा उद्देश यांच्याकडं अतिशय घाणेरड्या नजरेने पाहायचा होता आणि ह्याच घाणेरड्या विचारामुळं यांनी यांच्या पतीला कारवाई केली आणि यांच्यावर देखील कारवाई करायचं यांचा प्रयत्न होता. हे ज्यावेळी तिच्या स्वतःच्या पतीवर मोठी कारवाई झाली नंतर, त्यानंतर या महिलेला, शिक्षिकेला एक वर्षानंतर समजलं का त्यावेळी हे जे बोलले होते तो विनयभंग होता. त्यामुळे तिने काल इथं जुन्नर पोलिसांमध्ये हजर झाली आणि त्या महिलेने प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खरं म्हणजे या गुन्ह्यामुळे खळबळ उडालेली आहे आणि प्रकल्प अधिकारी देसाई यांच्या विरोधात एक वर्षानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता या घटनेचे वेगवेगळे कंगोरे आहेत. हे प्रकरण जेवढं दिसतं तितकं देखील सोपं नाही. याच्यामध्ये काय काय पार्श्वभूमी दडलेली आहे ती देखील आपल्या समोर थोड्या दिवसामध्ये येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.